हाय हॅलो नमस्कार तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी अंकिता पाटील खूप खूप स्वागत करते. तर आज आले आहे मी गावी, धनत्रयोदशी झालेली आहे आणि धनत्रयोदशी करून आम्ही आलो आहोत गावी. आणि फराळामध्ये चिवडा बनवायचा राहिलेला, तर भाजक्या पोह्यांचा चिवडा बनवायचा आहे. मी सुरतला बऱ्याच ठिकाणी भाजके पोहे बघितले पण मिळाले नाही, म्हणून म्हटलं की गावी गेल्यावरच चिवडा बनवा, कारण चिवडा बनवायला तेवढासा काही फारसा वेळ लागत नाही. आणि इथे बघा भाजक्या पोह्यांचा मी चिवडा बनवलेला आहे आणि चिवडा एकदम छान मस्त झालेला होता. आणि मी चिवडा बनवते तोपर्यंत इकडे बाहेर बघितलं तर तयारी चालू आहे दिवाळीची. हे आले तर कंदील लावायला घेतला आहे, लायटिंग लावायला घेतलेली आहे आणि किती सुंदर असं अंगण सजलेलं आहे. आणि आता खरं असं फराळी बनवून झालेला आहे आणि उद्या आहे लक्ष्मीपूजन, तर आजच सगळी तयारी करून झालेली आहे. आणि रात्री आता जेवण वगैरे झालं आणि मी आणि रुईशने फराळाच्या पिशव्या भरायला घेतलेल्या आहेत. फराळाच्या पिशव्या आधीच भरून ठेवतो, म्हणजे कोणी आलं की गडबड होत नाही, कारण सणांमध्ये खूप गडबड असते. मग अशा पिशव्या भरून ठेवल्या की पटकन देता येतात. आणि ही छोटी मोठी कामं मी रुईशलाच करायला लावते आणि त्यालाही अशी कामं करायला आवडतात. आणि हा माझा छोटा हेल्पर. तर रात्री आम्ही जवळजवळ वीस बावीस पिशव्या भरल्या फराळाच्या. थोड्या पिशव्या भरल्या की रुईश पिशव्या काउंट करायला घ्यायचं की किती भरल्या. आणि त्याला मी सांगितलं की तुझ्यामुळे मला हे काम सोपं झालं असं बोललं का मग रुईश लगेच हरभऱ्याच्या झाड्यावर, मग गडी एकदम खुश. मी त्याला बघितलं तर एका पिशवीमध्ये ज्या झिपलॉकच्या पिशव्या आहेत त्याच्यामध्ये एका पिशवीमध्ये सगळ्या याच्यामध्ये चिवडा भरून दिला, कारण त्याला चिवडा भरायला जमत नव्हता. आणि त्यांनी आणि त्याच्या भावांनी दोघांनी मिळून ऑलरेडी शंकरपाळ्या आणि नानकटाई पिशवीमध्ये भरलेलेच होते. हा मग हा सगळ्यांमध्ये करंजा आणि चकल्या भरण्याचं काम करत होता. लहान मुलांनाही अशी कामं खूप आवडतात आणि दिवाळी किंवा कोणत्या सणांना कामं वाटून दिली तर मग आपलंही काम सोपं होऊन जातं आणि त्यांनाही बरं वाटतं की त्यांनी आपल्याला मदत केली. तर अशा प्रकारे आम्ही रात्रीच या सगळ्या पिशव्या भरून घेतल्या होता. आणि दुसऱ्या दिवशी होतं लक्ष्मीपूजन आणि लक्ष्मीपूजनची ऑलमोस्ट सगळी तयारी झालेली, फक्त दारात रांगोळी काढायची बाकी होती. आणि उद्या लक्ष्मीपूजन म्हटल्यावर सकाळी उठून सगळ्या फरशा पुसून घ्यायच्या होत्या. आणि याच्या तोंडावरची स्माईल बघताय, हे असं मध्ये मध्ये आम्हाला सुद्धा हेल्प करायला लागायची, कारण पिशवीची हे पिशवी पॅक झाली की त्याला काढायला जमायची नाही. आणि इथे मी सकाळी उठले आणि आज रुईशबरोबर खेळायला त्याचा भाऊ आलेला, आत्ते भाऊ, त्यामुळे मला काही त्याचं टेन्शन नव्हतं. आणि याचा सकाळीच बघितलं तर सगळ्या घरभर खेळण्यांचा पसारा होता. ज्यांच्या घरात लहान मुलं असतील त्यांना माहीतच आहे की लहान मुलं असले की घरात कुठे ना कुठे खेळणीही पडलेलीच असतात आणि दिवसभरात किती वेळा उचलली तरी कमीच. आता आता तर मी बघितलं तर डायरेक्ट झोपायच्या टायमाला सगळी खेळणी उचलते. पण म्हटलं आज लक्ष्मीपूजन आहे तर घर आवरावं म्हणून इथे घर आवरायला घेतलं, सोफा वगैरे झटकून घेतला, झाडू मारून घेतला आणि आता इथे घेतली आहे लादी पुसायला. आणि या दोघांना आधीच बजावून सांगितलेले की सोफ्यावरनं खाली उतरायचं नाही आणि इकडे तिकडे फिरायचं नाही. तर आम्ही सगळेजण जागच्या जागी बसून राहिलेले आणि माझं झाली लादी पुसण आणि इथे मी घेतली आहे रांगोळी काढायला.
आणि आधीच काय काढायचं हे ठरलं नसल्यामुळे ऐन टायमावर आपली आवडती रांगोळी म्हणजे मोराची रांगोळी. जेव्हा मला काही सुचत नाही अशा वेळी मी रांगोळीमध्ये मोर घालून घेते आणि इथे मोर, आकाशकंदील, पंती असं काढायचं ठरवलं आणि रांगोळी काढायला बसली. रांगोळी काढायची भारी हौस, पण रांगोळी काढल्यानंतर जे कंबरडं दुखतं ते काही वेगळंच, कारण आता पहिल्यासारखी सवय नाही राहिली. पूर्वी बघितलं तर रांगोळी किती काढायला सांगितली तरी पण मजा यायची, पण आत्ता बघितलं तर रांगोळी काढावी असं वाटतं, पण रांगोळी काढल्यानंतर कंबर मात्र चांगली भरून येते, कारण तेवढाच आता एवढा स्पीड राहिलेला नाही. मग इथे बघितलं तर वेगळ्या प्रकारचे टूल्स वापरून मी रांगोळी काढायला घेतली आणि माझ्या सासूबाईंकडे रांगोळी काढायच्या एवढे टूल्स आहेत म्हणजे माझ्याकडेही नसतील एवढ्या वेगवेगळ्या प्रकारचे बघितलं तर त्यांच्याकडे साचे, त्याचप्रमाणे गाळण्या ज्यातनं रंग पडतो ते असे वेगळ्या प्रकारचे आहेत. मग मला काही रांगोळी काढणं अजूनच सोपं झालं. आणि बघा इथे पटापट बघितलं तर यांचा वापर करून मी रंग टाकायला घेतलेला आहे आणि मस्त एकदम रंग पडतो एकदम छान. आणि इथे ऑलरेडी मी बघितलं तर खडूनी काढून घेतलेलं आहे आणि त्याच्याच हिशोबाने बघितलं तर इथे कलर टाकून घेते. सारवलेल्या अंगणात रांगोळी काढण्याची मजाच वेगळी आणि गावाला बघितलं तर पाहिजे तेवढी जागा, त्यामुळे आपल्याला हवी तेवढी मोठी आपण रांगोळी काढू शकतो. आणि दिवाळीमध्ये मला रांगोळी काढायला अशी किती मोठी काढू असं होतं, पण टायमाचं बंधन असतं, बाकीचीही कामं असतात, त्यामुळे पटापट रांगोळी काढायची असते. तरी पण मला एक तास तरी लागतोच रांगोळी काढायला. आणि इथे बघा मी हे काढायला घेतलेलं आहे, जे मेन कलर आहे ते टाकून घेते आणि त्यानंतर बघितलं तर छोटी मोठी कामं आहेत जी रांगोळीची ती करणार आहे. मेन रांगोळी काढायला जेवढा वेळ लागत नाही त्यापेक्षाही जास्त वेळ बघितलं तर पायऱ्यांवर रांगोळी काढणे, बॉर्डर रांगोळी काढणे आणि लहान लहान गोष्टींना वेळ लागतो, त्यामुळे पूर्ण म्हणून बघितलं तर एक तास तरी लागतो. आणि इथे मी मोर काढायला घेतलेला आहे, मोरामध्ये कलर भरून घेते. मोराचा पिसारा कसा काढावा, फुललेला दाखवा की खालच्या बाजूने दाखवा हा प्रश्न होता. आणि नंतर लक्षात आलं की अरे बापरे, यांना गाडीसुद्धा तिथे पार्क करायची, थोडी वरती रांगोळी घ्यायला हवी होती, पण जाऊ दे आता केलेली सुरुवात, त्यामुळे म्हटलं आता जशी येईल तशी. आणि त्या हिशोबाने बघितलं तर मी खालनंच असा फुलणारा पिसारा न घेता खालनंच छोटासाच पिसारा काढून घेतलेला, कारण गाडी आम्हाला पार्क करायची होती. आणि इथे आपला मोर आता मोरामध्ये मेन जो आहे मोराचा पिसारा तो काढायचा होता. आणि आता वरच्या भागात काय काढायचं, वरती तर भरपूर जागा उरलेली आहे, त्यामुळे मी काय केलं की कागदाचा अर्धा गोल माडे होता त्या हिशोबाने मी बघितलं तर अशा प्रकारे अर्धे अर्धे गोल काढून घेतले जे फुलासारखे वाटतात. आणि बघा अशी ही आपली रांगोळी झालेली आहे अर्धी तयार. आणि आता मी मोराचा पिसारा काढायला घेते, पण पिसाऱ्यासाठी जसा रंग हवे होते तसे रंग नव्हते, मग जे आहेत रंग त्या रंगांमध्येच बघितलं तर पिसारा काढण्याचं ठरवलं.
आणि अशी ही रांगोळी दिवाळीसाठी काढलेली आहे. पण इथे दिवाळीसाठी रांगोळी काढली, पण संध्याकाळचं जे दिवाळीच्या दिवशी वातावरण झालेलं होतं त्यामुळे सगळीच वा मेहनत पाण्यात गेली होती. येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेलच की लक्ष्मीपूजनच्या दिवशी किती मोठं वादळ आलेलं. वादळ म्हणण्यापेक्षा खूप वारा होता, पाऊस होता, त्यामुळे लक्ष्मीपूजनचा थोडासा एवढं जे घर छान सुशोभित केलेलं होतं त्याचा सगळा मूड निघून गेलेला होता. आणि इथे बघा मी अशा प्रकारे रांगोळी काढून घेतलेली आहे आणि अंगणातली रांगोळी, दाराभोवतीची रांगोळी, सगळ्या रांगोळी काढून झाली. आणि आता संध्याकाळी लक्ष्मीपूजनच्या तयारीला सुरुवात होणार होती. आईने सुद्धा हार बनवायला घेतलेले होते आणि आज संध्याकाळी बघितलं तर आईंसाठी एक सरप्राईज आणलेलं होतं आणि त्याचं ओपनिंग करायचं होतं. सरप्राईज काय आहे ते तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी बघायला मिळणारच आहे आणि तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला ही माझी रांगोळी कशी वाटली हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आता ऑलरेडी उशीर झाल्यामुळे पिसाऱ्याला कोणता कलर क द्यावा हा विचार करून करून बघितला तर इथे मी झटपट असा मोराचा पिसारा काढायला घेतला. जास्त हाताने रंग न घालता मी बघितलं तर या ज्या बरण्या होत्या छोट्या छोट्या त्याच्यानेच बघितलं तर पिसाऱ्यामध्ये असे मेन मेन कलर भरून घेतले. नंतर फुलांचे छापे होते ते मारून घेतले, आउटलाईन दिली आणि इथे आपला मोराचा पिसारा रेडी आहे. जरा खूपच जास्त घाई गडबडीत काढलेला आहे, पण काढल्यानंतर तो छान वाटायला लागला. म्हणून म्हटलं हां, कमी जागेत पण छान झालेला आहे. आणि अशी आपली अंगणातली मोराची रांगोळी तयार आहे लक्ष्मीपूजनसाठी. आणि साईडची साफसफाई करून घेतली आणि बघितलं तर पायऱ्यांवरही रांगोळी काढून घेतली. पायऱ्यांवर बघितलं तर रांगोळी काढण्यासाठी ह्या रांगोळीपेक्षाही मला जास्त वेळ इथे लागला, कारण फुलांच्या पाकळ्या काढा, पुन्हा हे रंग भरा, पण छान झालेलं एकंदरीत. पण संध्याकाळच्या पावसाने माझा सगळा मूड घालवला आणि तुम्ही मला सांगितलं ना बघा या गाडीमुळे माझी अर्धी रांगोळी झाकली गेली. आणि हे आहे संध्याकाळी आईंसाठी आणलेलं सरप्राईज. तर किती दिवसापासून घरामध्ये शेगडी घ्यायची होती, कारण घरी होती दोन बर्नरची शेगडी आणि ही शेगडी मला चार बर्नरची घ्यायची होती. पण काय झालं की आईने गणपतीच्या वेळी एक छोटी शेगडी घेतलेली, त्यामुळे म्हटलं की आपण यावेळी चार इंची न घेता तीन इंची घेऊ, कारण तीन पकडून ती एक पकडून चार इंची होणार होती म्हणून. आणि ही अशी ही शेगडी घेतलेली आहे आणि याचं स्टील खूप छान आहे, काचेची घेण्यापेक्षा स्टीलची घ्यायची असं ठरलेलं होतं. आणि हे आहे सरप्राईज. आणि लक्ष्मीपूजनच्या दिवशी संध्याकाळी त्यांना सकाळपासून सांगत होती की लावा, पण हे म्हटले की नाही, चांगला मुहूर्त संध्याकाळचा आहे, आपण संध्याकाळीच लावू. आणि आता चहाची वेळ झालेली होती, म्हटलं आता याच्यावर आता आपण काय बनवूया, तर म्हटलं शेगडी लावून घ्या पहिल्यांदा, आपण याच्यावर दूध उकळूया आणि मग चहा बनवूया. आणि आहोंनी बनवा लावायला घेतली आहे इथे किचनमध्ये शेगडी आणि शेगडी लावून सगळी तयारी करून घेतलेली आहे. आणि आता काहीच वेळात सासूबाईंच्या हस्ते याचं उद्घाटन होणार आहे.